आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. दानोळी केंद्र प्रमुखपदी सुनील खिलारे. पंचायत समिती व शाळा यांच्यातील प्रशासनाचा दुवा म्हणजेच केंद्र प्रमुख होय. नुकत्याच झालेल्या बदल्या व सेवानिवृत्तीमुळे केंद्रप्रमुख पदे रिक्त झाली होती. रिक्त असलेल्या काही पदांचा पदभार केंद्र समन्वयक व अध्यापकांच्याकडे देण्यात आलेला आहे. दानोळी केंद्र प्रमुख पदाचा पदभार सुनील खिलारे यांच्याकडे देण्यात आला आहे. तत्कालीन केंद्रप्रमुख दत्तात्रय जाधवर यांच्या समवेत 2013 पासून ते कार्यरत आहेत. त्यांचे प्रशासनातील कार्य पाहून त्यांच्याकडे केंद्रप्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. त्याबद्दल कुमार व कन्या विद्यामंदिर उमळवाड तसेच केंद्रशाळा दानोळी विद्यामंदिर कवठेसार यांच्या वतीने स्वागतपर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक माणिका माने, मीनाक्षी डांग, अमोल मगदूम, अनिल चौगले, गोविंद चव्हाण, अजय पवार, आचाराणी सुतार यांचेसह सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.